तिसरी आघाडी, तीन तिघाडा काम बिघाडा. महाराष्ट्रात विधानसभा कधीही लागू शकतात. त्यामुळे सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. प्रमुख पक्षांनी तर लोकसभा निवडणुकीनंतर पत्ते पिसायला सुरुवात केली. छत्रपती संभाजीराजे, Raju Shetti, Bacchu Kadu यांनी एकत्र येऊन तिसरी आघाडीचा एल्गार केला आहे. यांचे उमेदवार जिंकणार नाहीत, मात्र महायुतीच्या उमेदवारांच्या पराभवाचे कारण ठरतील. महाविकास आघाडी मजबूत असून हे तिघेही वळचणीला जाऊन आले आहेत. छत्रपती संभाजीराजेंचे पिताश्री म्हणजे वडील महाविकास आघाडीतून कोल्हापूरचे खासदार आहेत. त्यांच्यासाठी ठाकरेंनी हक्काची जागा सोडून पडलेली सांगलीची जागा घेतली. जनता महाविकास आघाडीविरोधात त्यांना स्वीकारण्याची कोणतीच शक्यता नाही. उलट भाजपाची बी टीम म्हणून त्यांच्यावर शिक्का मारला जाईल. आपल्या वडिलांच्या विरोधात बरं काढण्याची त्यांच्यात हिंमत नाही. राज्यसभेला ठाकरे त्यांना उमेदवारी देत होते, पण त्यांनी राजकीय जोडे उंबरठ्याच्या बाहेर ठेवण्याचे ठरविलेले दिसले. आजकाल महाराज लोक निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत. त्यामुळे बेकारीने कोणते टोक गाठले असेल याचा अंदाज सर्वांनाच येत आहे. Raju Shetti रंग बदलत नसले तरी मित्र बदलतात. 2014मध्ये ठाकरे स्वतंत्र लढले, पण ते भाजपाकडूनच लढले. तेव्हा हिंमत दाखवली असती तर आजचे दिवस आले नसते. त्यांचे परममित्र सदाभाऊ खोत त्यांचे जुने सहकारी. मात्र आता त्यांच्यातून विस्तवसुद्धा जात नाही. भाजपाच्या वळचणीला राहून एकदा राज्यमंत्री तर दोनदा विधान परिषदेचे आमदार झाले. राजकीय संन्यास घेण्याची वेळ त्यांच्यावर आली नाही. Raju Shetti यांना पवारांकडून राज्यपाल नियुक्त आमदारांत स्थान देण्यात आले होते. हातकणंगलेमधून शिवसेनेसोबत तिकीट मिळाले होते. फायद्यासाठी त्यांनी पक्षास फारकत घेतली नाही. Bacchu Kadu स्वार्थी राजकारणी, ठाकरेंच्या सरकारमध्ये राज्यमंत्री होते. मतलबासाठी शिंदेबरोबर गेले. आता दोन्ही डगरीवरून पाय निसटले आहेत. तेथे मंत्रिपद सोडाच, राजकीय बळी जाण्याची चिंता वाढली आहे. महाविकास आघाडीवाल्यांचं काम त्यांच्या उमेदवारीनेच सोपं होईल. ते देवदूत असेल तर फारच वेगळी गोष्ट आहे, पण ते सामान्य माणूस त्यांच्याबरोबर राहील काय, हा यक्ष प्रश्न आहे. राजकारणात कायमच कोलांट उड्या कामाला येत नाहीत. तिसऱ्या आघाडीची अशी तऱ्हा आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.